नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, राम राम, जय शिवराय स- सगळ्या शेतकरी मित्रांना. समोर तुम्हाला गाय दिसते बघा, माप केवढं आहे बघा. आणि बाजारातली भवानी म्हणलं तर चालेल, बाजारातला पहिला गुलाल म्हणलं तर चालेल. या दोन गायवरती पडलेला आहे. तर कशा गेल्यात गाय आपण बघू. अं, तर कसा कसा व्यवहार झालाय सांगा, नाव आणि नंबर पण द्या तुमचा.
अं, माझं नाव रामाकुल चव्हाण, राहणार परेदेवाडी, तालुका माढा.
हा हा.
ही गाय पंच्याऐंशीला दिली.
पंच्याऐंशी हजार.
हां, ही गाय पंच्याहत्तरला दिली. प्युअर एच एफची गाय ही.
पंच्याहत्तर हजार.
ही थोडी गायमध्ये मोडते.
हा, हे दूध किती चालेल?
दूध एका टायमाला बारा बारा लिटर, दोन्ही टायमाला पंचवीस लिटर दूध मोकळ्या मनाने चालणार.
बारा बारा लिटर चालेल. भांडे भुंडे कितीला ही?
भांडी कुंडे. ही पंच्याऐंशीला दिली फक्त.
पंच्याऐंशी हजार फक्त.
फक्त हां, आणि ही फक्त पंच्याहत्तर फक्त.
आणि पंच्याहत्तर हे किती दूध देईल?
ही बी दहा अकरा दहा अकरा पिळते पिळते.
दहा अकरा दहा अकरा दूध पिल बघा.
हां,
वीस प्लसच्या गाई, चोवीस प्लसच्या गाई तुम्हाला फक्त पंच्याहत्तर ऐंशीच्या दरामध्ये मोडनिंब बाजारात मिळतील. आणि एकदम मोठ्या गाई चांगल्या आहे, असं नाही की गाय बारक्या आहेत, कलर वेगळा आहे. खाली कालवड बघा किती भारी झालेलं आहे, लांब लचक. अं, परत एकदा नंबर सांगा.
माझं नाव रामकुल चव्हाण, राहणार परेदेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हम्म. Mobile number?
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी सदुसष्ट वीस.
चौऱ्याहत्तर ऐंशी अठ्ठ्याण्णव सदुसष्ट.
अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी सदुसष्ट वीस. तुमचं आहे का ते युट्यूब चॅनल?
हा,
तीच
तुम्ही घेतली? या गे पुढे. त्यांनी घेतली आहे बघा ऐंशी हजार फक्त, पंच्याऐंशी हजार.
मुलाखत द्या. पंच्याऐंशी.
अं, कशी वाटली गाय? गाय ताजी वेलेली, घरी जाऊन दूध काढायचं आणि खाली वासरू पण मोठं झालेलं आहे.
कारोड आहे.
कालवड आहे. घरी किती गाय आहेत?
दोन आहे.
दोन गाय आहेत. आता ही तिसरी गोट्यामध्ये आले. आणि गाय तुम्हाला टॉपची व्यवस्थित किमतीमध्ये मिळालेली गाय आहे. गाव कुठलं म्हटलं?
एक खुरका, एक खुरका, लातूर जिल्हा.
एक कुरगा, लातूर जिल्ह्यात आला. बरं बरं, व्यवस्थित मिळाली का?
होय.
अजून किती गाय घ्यायच्यात का? एकच घ्यायची होती तुम्हाला, पाहिजे असं मिळाले? अजून एक घ्यायच्या, हे तर मनासारखी मिळाली.
होय.
धन्यवाद. बघा, बाजारातली भवानी पहिला गुलाल म्हणलं तर चालतंय. पंच्याहत्तर हजार फक्त आणि पंच्याऐंशी हजार. अजून काय गुलाल पडले ते आपण बघू. आणि नंतर पार्ट्या काय तुमच्याकडचे? कुठलं गाव?
मलिक.
मलिकपेठचे काय बघा. किती सांगताय?
सांगितले साठ हजार.
साठ हजार.
चौथी याला झाले.
चौथ्या वेताचे, व्यायला झाली, दहा दहा प्लस वीस वीस लिटर दूध आहे बघा. साठ हजार फक्त. शेतकऱ्याची गाय.
कशी वाटते सांगा. मलिकपेठची गाय. आणि एक गुलाल पडलेला आहे तिकडे, कसा पडलाय बघा, बघू शकता. बाजार मोडनिंब पंच्याहत्तर च्या गाई भेटून जाते, काही प्रॉब्लेम नाही. मोठ्या गाई एकदम. इथे एक गुलाल पडलेली गाय आहे. व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत बनवून राहा. आणि कसा वाटतोय बाजार कमेंट चालू राहू द्या. हाय, हॅलो, नमस्ते, जय हरी, जय शिवराय. आणि बाजाराचा दर कसा आहे, तुम्हाला काय बघायला आवडेल, ह्या सगळ्या गोष्टी कमेंट करा, आपण पूर्ण दाखवू. कितीला गेली?
बाय बाय.
ये पुढं.
एकदा
एक लाख दहा हजाराला. दाताला कसे?
दाताला जुळलेले.
दाताला जुळलेले. आणि दूध?
दूध दहा अकरा अकरा.
दहा अकरा दहा अकरा. बघू शकता गाई बघा. कुणाची दावण आहे?
संतोष गाडे व्यापारी.
संतोष गाडे व्यापारी, गाव कुर्डूची दावण आहे बघा ही. एक लाख दहा.
मोबाईल नंबर
सांग की.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदोतीस.
एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस पंच्याऐंशी सदतीस.
अजून हे दोन आहे, तीन आहे.
तीन आहे. तर काय किमती आणि दूध?
इथं सांगतो नव्वद हजार.
नव्वद हजार फक्त.
अकरा अकरा लिटर दूध आहे.
आणि ती पलीकडली
पलीकडले ते सांगतो सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार फक्त. म्हणजे गाय बघून किमती आहेत बघा, असं नाही की मोठ्या गाईला चांगलीच किंमत आहे सत्तर हजाराला. कालवड आहे ना? कालवड आहे. आणि ती पलीकडली बसलेली ती किती? पंच्याण्णव हजार. वेलेला आहे बघा. नंबर दिलेला आहे, दावण तुम्हाला कळाली, कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी राजा
शेतकरी राजा आजचं लाईव्ह बाजार तारीख बीर
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे आता.
आता चला आहे शेतकरी राजा.
हा चालू आहे. हा. हम्म. बाकी गाय पण बघू बघा बाजारातल्या टॉपच्या गायीमधली गाय आहे. दाताला कशी आहे? होय मित्रा,
किती यावा चला अजून बघितलं.
चालू आहे ना? तिकडे नोट घेतली आहे काय?
चला यावा.
हम्म. व्यवहार चालू आहे बघा. व्यवहार झाल्यावर आपण हिचं कव्हर करू. किती दूध देईल कमेंट मध्ये सांगा. माप बघा खाली कसं आहे.
या झाल्या का?
इथे व्यवहार चालू आहे, कमेंट मध्ये सांगा. अजून आपण कालवडी कव्हर करायच्यात आपल्याला. नोट घेतली आहे, आपण कालवडी बघू तोपर्यंत. बाया सावली धर, नाहीतर पत्र्यात बस, मी आलो. तर पंच्याहत्तर हजार, पंच्याऐंशी हजार, एक लाख च्या रेंजात कालवडी बघू आता.
तुमच्याकडचा आहे? लय मोठा आहे.
हम्म
काय सांगितली किंमत याची?
लाख रुपये सांग.
एक लाख रुपये. बरोबर आहे. चोवीस लिटर चालेल आरामशीर. बारा बारा चालेल.
होय, दहा अकरा दहा अकरा तर आरामात चालत.
होय,
हा, घरचा आहे, घरचा.
जोरात. तुमचा नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन अठ्ठावीस चाळीस अठरा.
हा, अठ्ठावीस चाळीस अठरा. सांगायला लाख सांगतात, किंमत कमी जास्त होईल व्यवहाराला बसल्या म्हणून.
होईल.
कालवड जोरात आहे.
दोन दात वासरू.
दोन दात वासरा बघा. सगळ्यात मोठं चमकबाज, सडात अंतर बघू शकता. आता आपण कालवडींचा बाजार बघू. बघा कालवडींना गर्दी किती आहे बघा. बघा नोटा
ए पोरा, ए पोरा, येडे नको करतो.
मागाच्या नेल्या काय? काय आज विशेष? आणि वाटत तीसला जोडा गेलता बघा मगाशी गेला. कुठल्या व्यवहार चालू आहे?
ठीक आहे.
हा, याच्या सकाळपासून होते याला. सतरा हजार म्हणते ना मालक. हे कालवड आहे.
डबल व्यवहार झाला,
डबल झालाय का?
डबल झाला. एक पाचशे नोटा खिशात, दुसरे एक शंभर जाईल दुसरं नाही म्हणलं पहिले.
याच्यासाठी एवढी गर्दी आहे. लय किस पाडायला लागले बघा हे कालवड. सकाळपासून याच्या मागे मागणी आहे. का तर याचं तोंड बघू शकता तुम्ही, तोंडावर याला जास्त मार्केट आलेलं आहे. हे बघा.
नागसाड ना केलं का एक
मालक सतरा हजार म्हणते आणि किस पाडाय चालू आहे, ते त्याचाच चालू आहे. सकाळपासून गर्दी आहे. सुजित माने यांच्या दावणीतलं कालवड आहे. कालवड बघा कितीपर्यंत सुटेल कमेंट मध्ये सांगा. बाकी कालवड तुम्हाला बारा तेराच्या रेंज मध्ये भेटून जाते. हम्म. आणि याचा लाईव्ह सौदा आपण घेणार आहे. बघा कसं काय चाललं.
एवढं भागत नाही काय, आम्ही आठवड्यात झालो नाही. तू रोज पेटत नाही आणि तू आपल्या शब्द असतो. मी नवीन आहे, मला अनुभव नाही. एका कारणासाठी दहा कारणासाठी मोठं करत लाखाचा झिरो एक तर झिरो लाखाचा.
रसाच्या गाड्यामुळे व्यवहार कसा चाललाय समजत नाही. आपण अजून एक गुलाल पडलाय, तो गुलाल किती सांगितलं?
त्याचं पंचवीस सांगतोय.
पंचवीस हजार.
हा,
माझ्यावर यासारखं कालवड आहे बघा. क्वालिटी ते मागा विकलेली गेली काय?
नेली ती, ही दोन निघले ती. ही दोन दिली.
ही दोन दिली का? कसे?
ती तीस ला दिले.
ही पण तीसलाच दिली बघा.
हा.
तीस हजार फक्त. पंधरा पंधरा हजाराला एक. कालवडाचा बाजार. मोंडी गाय खरेदी विक्री.
कसे आहेत बघा. आणि एक गाय बघा, शेतकऱ्याची गाय.
हा.
काय नाव आहे? किती सांगितलं मामा याचं? चालू आहे बघा, माप कसं आहे. मोडनिंब बाजार व्यवहार चालू आहे बघा. चोवीस प्लस चालण्यासारखी शेतकऱ्याची गाय. इथं व्यवहार चालू आहे बघा. पंच्याण्णव सांगितलं काय? कुठल्या गावचा आहे? परांड्याकडला आहे का? वासरुले जोरात, लय माप चांगलं लागले बघा. पंच्याण्णव हजार फक्त सांगितले. शेतकऱ्याची गाय बघा किती व्यवस्थित सुटेल गाय. व्यवहार चालू आहे, थोडक्यात राहिला असेल, आपण बघू.
बघू तर होय. लगेच मी दिले. रोख पैसे काय नाही, रोख काय ए हॉटेल मारा.
नाही काढत व्यवहार तर कव्हर करू द्या. कसलं भारी आहे राव. लाखात एक अशी शेतकऱ्याची गाय होती बघा. अजून कासाला दिले आहे. बारा बारा तर आरामशीर चाललं. पंच्याण्णव सांगताना सांगितले, ऐंशी पत्र गाय सुटेल. असे बाजार. दिलं का भैया? कसं तीन दिले का? कशी कशी दिली? पस्तीस ला तीन दिले का? हो काय, तीन गेले ती पस्तीस हजार फक्त कालवडी. धन्यवाद सागर. जय शिवराय. धनाजी. गाभण गाईच आपण बघितली बघा ही शेतकऱ्याची पंच्याण्णव हजार फक्त. कुठून जरी पाहिलं तर गाय उठून दिसते बघा. आणि पस्तीस ला तीन कालवडे गेले एकदम व्यवस्थित मापामध्ये. कसे वाटतात कमेंट मध्ये सांगा. अजून गुलाल कुठं पडला असला तर आपण कव्हर करणार. पडलेत गुलाल थोडे थोडे. काय तर दाखवा की.
ठीक आहे, तीन.
पस्तीस ला तीन तुम्ही करून दिलाय बा.
व्यवहार करून दिला.
बरोबर, जोरात.
हम्म पस्तीस हजार तीन वाजता.
पस्तीस हजाराला तीन. धाराशिव मधून बघतायत बरेच जण, ला- कुठून कुठून व्हिडिओ बघतात कमेंट मध्ये सांगा.
हा.
आणि मोडनिंब बाजारामध्ये आला असला तर तुमचा अनुभव कसा आहे ते पण सांगा. आणि आजचा दर कसा वाटतोय ते पण सांगा. पंच्याहत्तर ऐंशी ला चांगली मोठी गाय, एक नंबर एच एफ ची गाय येते.
एक नंबर याची.
कालवडी बघा, पस्तीस हजाराला तीन कालवडी एकदम मापात गेलेत. बांड्या बुंड्या कालवडीत. हे कालवड्यांचा दर. आणि पार्ट्या गाई पंचवीस हजारापासून चाळीस हजारापर्यंत.